सुंदर पावसाने स्वच्छ धुतली गेलेली बाग, मस्त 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 वाटतंय. पण माझ्या लक्षात आलं की हे असलं तण इथं फार उगवलं, ते आता आज बसून काढते. आता किती छान वाटतंय. एखाद्या दिवशी, आज आता वॉकिंगला गेलेली नाही आहे, तर आज हे तण काढण्याचं काम करणार आहे. आज उशीर झाला का यायला? हां, होय होय होय, उशीर झाला. तर आता हे सगळं आपण तण काढूया बसून, चहा पीत पीत. आता इथं पण उगवलेलं दिसतंय बघा, हे पण आता बसून काढते. ही बारकी फुलं आता सगळीकडे खूप आहेत, खूप आहेत, छान येत आहेत ही फुलं, देवाला तेवढीच छान येत आहेत. हा सुद्धा रंग किती सुंदर दिसतोय. आता हे जर का आंब्याचं झाड काढून टाकलं नाही तर मग विनाकारणच मोठं होणार ते, आणि बाकीची झाडं सगळी याचा शो जातो. तर आता हे काढून टाकूया बसून. आज आता निघा चालूच आहे काम. तर हे मोठं जे वाढलं आहे ते काढूया, हे छोटंसं राहिलं ते राहू दे. कुठे आंबे ह्या झाडाचे आम्हाला खायचे आहेत, हे फक्त कशासाठी लावायचं तर देवाला वगैरे लागतात ना, तेवढ्यासाठी हे फक्त ठेवायचं. सूर्यनारायणा आज तुझ्यासोबत रे बाबा. काहीच उपयोग नाही आता, ठेवण्यात काही पॉईंट नाही, काढून टाक. वास मस्त आहे. मस्त मस्त. आता इथे सुद्धा नाही म्हटलं तरी इतकं सुंदर मनी प्लांट आलेला आहे. काढून टाक. हे मनी प्लांटची वाळली आहेत पानं सगळी, मोठी मोठी झाली आहेत पण वाळली आहेत.
या मनी प्लांटनं ह्या खालच्या झाडाला अगदी मारूनच टाकलं. किती मोठं मोठं झालंय बघ. एक फक्त फांदी ठेवूया याची, बाकी सगळं काढून टाकू. अरे बा, एवढासा हे बघ, टोचताय लागलेत काट्यासारखे मुळं. जाड जाड पानं तेवढी काढायची. या ठिकाणी सगळा बकुळीचा सडा पडतो, त्यामुळं हे आता स्वच्छ करूया. इथं सगळा इतका सडा पडतो, मस्त दिसतो, नाहीतर मग फुलंच दिसत नाही. ती बघा, कारण आता पावसाळा आला ना, बकुळीचा सडा पडणार पावसाळ्यात, त्यामुळे आता हे सगळं स्वच्छ करूया, म्हणजे मग बकुळीचा सडा आपल्याला बघायला पण मिळेल आणि बकुळीची फुलं पण मिळेल. नको असलेलं तण पण ते काढावं लागतं, नाही तर आता खरं तर किती सुंदर कढीपत्ता आलेला आहे, मस्त. हे पहा, सुंदर पपईचं झाड. हे बघा, पपईचं झाड, कढीपत्त्याचं झाड, बकुळीचं झाड, किती व्हरायटी, किती विविधता आहे बागेमध्ये. काम केलं की मस्त. आणि आता दाखवते पेरू बघा. हां, आता हे पहा, छोटे छोटे पेरू लागायला लागलेले आहेत. हे बघा, दिसले का? भरपूर पेरू. हे बघा, यावर्षी बघा 50-100 नुसते पेरू येणार आहेत, जास्तच पण कमी नाही. तुम्हाला माहीत नाही किती दिसत असतील पेरू. हे बघा, पेरूच पेरू, पेरूच पेरू, पेरूच पेरू. हे बघा, यावर्षी फुलं एवढी दिसली नाहीत, पेरू कुठनं आले काय कळलंच नाही. हे बघा पेरू भरलंय नुसतं पेरूंनी झाड. <laughs> तर जवळच आहेत की पेरू. हे बघा, छोटे तुरट पेरू आहेत, आत आहेत म्हणून हे टिकणार, काय प्रश्न नाही. पेरूच पेरू.
त्यामुळे काळजी नसती हो मागची, काही पण म्हणा.
आता ते लावून द्यायचं,
हा मग आहेच ना, तेवढं करताच ना तुम्ही सगळ्यांसाठी,
बंद करायचं, चालू करायचं.
तेवढा आवडच आहे तुम्हाला आणि मदत करायची.
आवड असली तरी ते कोण हे करत नाही हो.
असंच आहे, वरती देवाकडे लिहिलेलं असतंय सगळं, लोकांनी मान्य करू दे न करू दे, देवाकडे सगळं लिहिलेलं असतंय.
आपलं कर्तव्य
आणि तुम्हाला आनंद आहे हो करण्यात, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. असं काय तुम्ही चिडचिड करून करत नाही कुणाला मदत करताना, आनंदाने करता, ते मुख्य ना.
आज त्यांच्या बायका म्हणजे सुनबाई आल्या होत्या,
हां बर,
गेले बाहेर गेले.
होय बघितलं की मी काल होते की तुम्ही सगळ्यांना मदत करत होता, पाणी लावून देत होता, मी होते त्यावेळेला
पाटील साहेब मी दोघांनी
बघितलं. पाटील काका पण देत असतात.
हो करून दिलं.
होय, मोडाल आमची जाळी,
हा
आमची जाळी मोडाल हो, हात घालून घालून.
ओ हात नुसता घातलाय.
मग तुमचा हात म्हणजे काय बारीक आहे?
यो हात एवढा लय मोठा झाला.
तुम्हाला कोण बारकं म्हणेल हो?
अंगानं मोठं झालं तर हातानं बारीक आहे.
जाऊ दे आता, काय बोलत नाही सोडा. काय आमचं जाळी तोडू नका, एवढं झालं.
नाही नाही तोडत.
आणि तोडली तर मग वायर आणून आपणच बांधायला लागणार तुम्हाला आणि मला, दुसरं कोण करणार आहे? <laughs> आपणच करावं लागणार आहे मग, त्यामुळे कमी मोडा.
होय. नाही होत, नाही करत नुकसान करून नाही करायचं.
नाही नाही तुटू नाही एवढंच, बाकी काही नाही. हे बघा, माळ्याला सांगितलं की नाही ते फसा फसा वाटेल तसं काढून टाकतात, त्याच्यापेक्षा आपणच काढलेलं बरं.
नाही बरोबर आहे.
होय मग काय तर, उगाचच फर फर करून काढतात काहीतरी. हां, धरकी ओढ म्हणजे फार मोठं मोठं काढून टाकतात सगळं, झाडाला फुलं बघत नाहीत काही नाही.
त्यांना काय परवा नसते हो.
त्यांना काय परवा आहे? परवा काय परवा, परवा काय तेरवा, परवा तेरवा,
आ
काल परवा तेरवा, कुठलं परवा आली?
मी तुळजापूर ह्याला तिकडे शिंगणापूरला गेलो,
बाग बाग बाग. होय ना.
करून आलो.
आमचा नमस्कार सांगितला काय देवीला?
सांगितलं की
झालं माहितीये का, देवदर्शन पण सोपं राहिलं नाही हो.
नाही नाही
आणि हू म्हणून लोक बायका फिर फिर फिरतात, फिर फिर फिरतात.
ना, ह्याला की नाही अभिषेक वगैरे करायचा असेल तर अजिबात सोडत नाही आत.
हां, पहिल्यासारखं नाही.
तर
हा तसंच आहे हल्ली.
175 फक्त
खरंय, जरा पाऊस पडल्यामुळं जरा झाडांना शोभा आली, जरा झाडं छान दिसायला लागली पाऊस पडल्यामुळं. नाहीतर काय त्या झाडांचा अवतार झाला होता, खरंच बघवत नव्हतं अक्षरशः. परवाच्या पावसामुळं झाडांना शोभा आली. तेच की थोडा का होईना पडला तरी झाडांना शोभा येते हो.
शोभा म्हणजे निसर्गाचं पाणी आणि
हा, निसर्गाचं खरं रूप. मला वाटलं ह्या वेळेला,
हवेतलं जे येते ना निसर्गाचं,
होय, मला वाटलं होतं झाडं ह्या वेळेला निम्म्याच्या निम्म्या बाग माझी मरून जाणार, पण काय नाही, सगळी आहेत तशी ठवठवीत उभी आहेत.
बहुतेक होतातच हो.
होय. आणि आता 2-3 दिवस आले नाही बागेकडे तर आता
2 दिवसात फुल होते.
हा फुल फुल होणार 2 दिवसात. हे बघा,
2 दिवसात पाणी फारच फुटते आणि
फक्त पावसाचं पाणी पाहिजे बघा, वरनं किती घाला काही उपयोग नाही. हवा डाऊन पाहिजे, पावसाचं पाणी पाहिजे. कळ्याच कळ्या, कळ्याच कळ्या भरणार आहे झाड. बाब्बा, हे आता सगळं सुंदर सुंदर होऊन जाते. वा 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 वा. काहीतरी आपलं तुमचं आपलं नारळाचं झाड कायम आम्हाला दिसत असते. नारळाचं झाड हे बघा, पांढरी फुलं कसली सुंदर दिसतात. सुंदर म्हणजे अगदी सुंदर दिसतात ही वरची पांढरी फुलं. येतात पण भरपूर आणि दिसतात पण भरपूर. हे बघ, सुंदर, बघाल तेवढी कमीच. मस्त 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 मस्त. चला, उन्हामध्ये हिंडणं पण झालं, ते थोडीशी तोडणं पण झालं, व्यायाम झाला, योगा झाला. सूर्यनारायणा, आमचा सूर्यनारायणा, सूर्यनारायणा. बघा, असा डायरेक्ट बघता येत नाही, असा बघा सूर्यनारायण. मी 2 टब आणला इकडं, तो गोळा करून दे इकडं, मी टाकते. ह्या बाजूला मी आलेच नाहीये, बाबाच फुलं काढतात, देवपूजा करतात, त्यामुळे आलेच नाही. मला वाटलं हे झाड मरणार आता, पूर्ण पूर्ण वाढलं होतं, आता नुसतं ब्लॉसम, चेरी ब्लॉसम सारखं झालं, नुसत्याच कळ्या कळ्या कळ्या. अगं बाई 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 बाई, बापरे, काय सुंदर दिसायला लागले झाड. मस्त मस्त. याला लाल फुलं पण आता येणार, भरपूर येणार. वा, फारच छान. झाडं कापली होती म्हणून एवढा पश्चात्ताप झाला होता मला. म्हटलं आता पण हजारो फुलं, हजारो फुलं. ॲक्च्युली हे चैत्रात होते, चैत्र गेला, वैशाख गेला, ये इकडनं ये, मी तुला नाही घेतलं इथपर्यंत. मस्त. आता तर काय पारिजातक एवढा फुलणार आहे, बापरे बापरे बापरे. मस्त मस्त मस्त. आणि ही पण फुलं यायला लागलेली आहेत आता. तू सांगितली नाहीस मला तिकडं फुलं आली आहेत म्हणून.
ह्याची मदन बांधताय.
हो अई अगं मला माहीतच नाही, मी आठवडाभर या बाजूलाच आले नाही.
मी रोज म्हणते आता ते लावावी घरी.
होय लाव लाव, खरंच लाव. अगो मी आठवडाभर या बाजूला आले नाही ना.
उन्हाळ्यातच येतात ना ती फुलं.
चैत्रात येतात, चैत्र गेला ह्यावेळेला उन्हाळ्यानी.
होय का?
हो चैत्रात येतात ती. चैत्र गेला, वैशाख गेला, आता पावसाळ्याचे दिवस आले. आत्ता तो फुलला बघ. 2 महिने ह्यावर्षी उन्हामुळं फुलं उशिराने आली. वा वा, असू दे, पण झाड तर माझं गेलं नाही, यातच मी खुश. पारिजातक पण यावर्षी मस्तच येणार. छान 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 छान, वाव, छान यायला लागले. हे सगळं इथं सारखं चहाचं पाणी टाकून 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 याला भरपूर फुलं येणार आहेत. मस्त.